आणि तर्जनी लावलेली, दोन्ही हात गुडघ्यावर सरळ ठेवायचे आहे. हळुवारपणे डोळे बंद कर आणि आपलाच अनुभव घ्या की सूर्य शरीरामध्ये काय बदल जाणवतोय. स्वतःच परीक्षण करा. परत श्वास भरा. श्वास भरून घ्या. उजवा पाय समोर, डावा पाय मागे, मान सरळ, श्वास घेत आसन करायचे. टाचा जोड, कंबर एकदम खाली जाऊ द्यायची नाही, वर उचलून ठेवायची. जोडलेल्या बोट जमिनीला. श्वास घेत भुजंगासन, मान वर घ्यायची आहे. दोन्ही हात सरळ होतील, पायांच्या टाचा जोडलेल्या राहतील, मान सरळ. 8 पर्वतासन, श्वास सोडत पर्वतासन. वाकून गुडघे पाहायचं आहे खालून, दोन्ही टाचा खाली जमिनीला टेकलेल्या. 9 वामपाद प्रसरणारासन, म्हणजे उजवा पाय मागे न्यायचा आहे, डावा पाय फोल्ड करायचा आहे, डावा पाय मागे, उजवा फोल्ड केलेला. 10 श्वास सोडत पादहस्तासन. 11 श्वास घे, दोन्ही हात मागे. नमस्कार स्थिती. ओम ह्रीं सावित्रे नमः. पादहस्तासन. 11 श्वास, नमस्कार स्थिती. धन्यवाद. 12 सूर्यनमस्कार आज आपण घातले, रोज करायचे.
नमस्कार. आज सूर्यजयंती निमित्ताने या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल ग्राउंडवर सूर्यनमस्काराचा सामूहिक कार्यक्रम अतिशय उत्साहात संपन्न झाला. यामध्ये जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, शिक्षण विभाग, त्यासोबतच अतिशय मोलाचं असं बळवंत नागरी पतपेढीचं सुद्धा सहकार्य मिळालं आणि मोठ्या संख्येने शाळा, विद्यार्थी, शिक्षक यांनी या ठिकाणी सामूहिकपणे सूर्यनमस्कार उपक्रमामध्ये सहभाग घेतला. विद्यार्थ्यांच्या आरोग्यासाठी आणि त्यांच्या मानसिक स्वास्थ्यासाठी अतिशय उपयुक्त असा उपक्रम आहे. मी जवळपास 500 विद्यार्थी आज या सामूहिक सूर्यनमस्कार कार्यक्रमामध्ये सहभागी झाले. या सर्व विद्यार्थ्यांना बळवंत नागरी पतपेढी आणि जिल्हा क्रीडा कार्यालय आणि शिक्षण विभाग यांच्या माध्यमातून प्रमाणपत्र या कार्यक्रमानंतर वितरित करण्यात येणार आहे.
रथसप्तमीनिमित्त बलवंत नागरी सहकारी पतसंस्था 2002 पासून सामूहिक सूर्यनमस्कारचा कार्यक्रम आयोजित करीत आलेली आहे. त्याच कार्यक्रमाचा भाग म्हणून आज आपण इथे सूर्यनमस्कारचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. जिल्हा क्रीडा अधिकारी, क्रीडा भारती, बलवंत नागरी सहकारी पतसंस्था यांनी प्रयत्न करून जळगाव शहरातील 15 शाळा या कार्यक्रमाला उपस्थित आहेत आणि अत्यंत स्तुत्य उपक्रम बलवंत पतसंस्था राबवित असते. त्याचाच भाग म्हणून आपण इथे हा कार्यक्रम केला आहे. आपण सर्व शिक्षकांच्या या निमित्तानं आभार मानतो. विद्यार्थ्यांना त्यानिमित्त आपण बळवंत पतसंस्था खाऊ देते, तिळीचं पापड, लाडू. असा हा कार्यक्रम अनेक शाळांनी जर भाग घेतला असता तर आणखी उपस्थित मोठी राहिली असती. ठीक आहे, not bad, पण चांगला कार्यक्रम झाला आहे. धन्यवाद.